ईशान्वी, सकाळी सकाळी उठून कुठे जायचं आपल्याला? शाळेत जायचे. कशाला जायचे शाळेत? झेंडा वंदन करायला. ओके, तर चला मग निघूया शाळेमध्ये.
भारत माता की
भारत माता की जय.
वरी केशरीमध्ये पांढरा खाली हिरवा रंग, अशोक चक्रा शोभतो निळसर रंग, अशोक चक्रा शोभतो निळसर रंग, वरी केशरीमध्ये पांढरा खाली हिरवा रंग, अशोक चक्रा.
कारण आपण आपल्या आजूबाजूच्या देशांची परिस्थिती बघतो की सर्व देशांमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात उद्रेक झालेला आहे आणि त्यांनी तिथे असहिष्णुता वातावरण निर्माण केलेले आहे आणि त्यातून आता भारत हा एकमेव सर्व धर्म सर्व जातीचा देश आणि तो टिकून आहे आणि ती टिकवण्याची जबाबदारी आता सर्व भारतीय नागरिकांवर आहे.
चला, साईला भेटला का बिस्किट पुडा? काढतो ना, काढतो काढतो. हा इशू, खावाला बघ शाळेतून. ते बघ, ते बघ, ते बघ. खाऊ घे, खाऊ. समोर समोर समोर. Thank you, thank you बोलली का? हा, खाऊ खाऊ घेतली ना.